नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भगवान गौतम बुद्ध जयंती भिंगारमध्ये गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये अहिल्यानगर शहरात बौद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवशी मेणबत्ती प्रज्वलनाने उत्सव हा प्रथमच साजरा करण्यात आला. यावेळी अखिल महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षित कृती समितीच्या महिला नगर जिल्हा अध्यक्षा संगीता घोडके मॅडम तथा कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीच्या अहिल्यानगर शहर महिला अध्यक्षा संगीता घोडके मॅडम यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. गौतम बुद्धांना अभिप्रेत असणारे म्हणजे मौन. सर्व उपासक उपासिका यांनी अगोदर 5 मिनिटे मौन बाळगले व नंतर त्रिशरण पंचशील बौद्धाचार्य महागडे यांनी घेतले. या कार्यक्रमाची सुरुवात मेणबत्ती प्रज्वलनाने व बुद्धवंदनेने करण्यात आली. यावेळी उपस्थित बौद्ध धम्म प्रसारक दीपक अमृत बौद्धाचार्य महागडे, साळवे दादा, सुभाष धीवर सर, नगरे दादा भाऊ, संघमित्रा घोडके, अनिता पंडित, शारदा बागुल, प्रतिभा उघडे, मीना उघडे, सुलभा थोरात, साखराबाई पटेकर, पाडोळे सुलोचना, मीना जाधव, मनीषा गोरडे, द्वारका थोरात, सरस्वती घोडगे, सुरेखा भिंगारदिवे, अस्मिता शिंदे, माया कांबळे, डॉक्टर सीताताई भिंगारदिवे, अनिकेत भिंगारदिवे, सर्व बालचमू आदींसह अनेक सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकरांचा, घटनेच्या शिल्पकारांचा.
जगाला शांततेचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः अभिवादन करते. आणि आज बौद्ध पौर्णिमा म्हणजे अर्थातच उद्या बौद्ध पौर्णिमा आहे, परंतु माझ्या मनात असा विचार निर्माण झाला की आपण गौतम बुद्धाला जे अभिप्रेत आहे म्हणजे गौतम बुद्धाला मौन अभिप्रेत होतं आणि आपण जी वंदना घेतो मग गौतम बुद्धाची ते मेणबत्ती लावून आपण गौतम बुद्धाची वंदना घेतो. म्हणून मला आज असा विचार निर्माण झाला की आज आपण उद्या पौर्णिमा आहे तर आज आपण मेणबत्ती उत्सव साजरा करूया आज. त्याच्यामुळं मी सर्व महिलांना एकत्रित केलं आणि आपण सर्वांनी मेणबत्ती उत्सव साजरा करूया, कारण आपण जेव्हा गौतम बुद्धाला वंदन करताना मेणबत्ती लावतो म्हणून माझ्या मनात विचार आला की उद्या बौद्ध पौर्णिमा आहे, त्यामुळं आपण आजच मेणबत्ती उत्सवाने गौतम बुद्धांना वंदन करूया. म्हणून आज आपण यासाठी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. खरोखर गौतम बुद्धाबद्दल सांगायचं म्हणजे गौतम बुद्ध शांततेचं प्रतीक आहे. गौतम बुद्धांनी बघा, गौतम बुद्धांना अक्षरशः 3 महाल होते, एक उन्हाळ्यात, पावसाळा आणि हिवाळा अशा तिन्ही ऋतूमध्ये इतके मोठे भव्य महाल होते. त्यांना इतकं ऐश्वर त्यांच्या पायाखाली लोळवण घेत होतं, परंतु त्यांनी त्याचा सर्वांचा त्याग केला. का बरं त्याग केला? तर त्यांना दुःख म्हणजे काय ह्याचा हे करायचं होतं, दुःख म्हणजे काय त्याचा शोध घ्यायचा होता. म्हणून त्यांनी काय केलं, जेव्हा त्यांना दुःख दिसलं डोळ्यासमोर तेव्हा त्यांनी हे त्यांचं समोरचं जे ऐश्वर्य जीवन होतं, अक्षरशः त्यांच्या घरी सोन्याचा नांगर होता. सोन्याचा नांगर कशाला म्हणतात? आपण पाहतो आज लाकडाचे नांगर आहेत, पण गौतम बुद्धांच्या घरी सोन्याचा नांगर होता. इतकं ऐश्वर्य सोडून ते दुःखमुक्ती म्हणजे काय, तर ह्यासाठी ते एवढं ऐश्वर्य सोडून घराबाहेर पडले. आणि घराबाहेर पडल्यानंतर मी थोडक्यात तुम्हाला त्याची माहिती सांगते. आता खूप आहे त्यांच्याविषयी सांगायला, पण मी फक्त तुम्हाला 2 मिनिटात सांगते. तर त्यांनी दुःख जे पाहिलं आणि घराबाहेर पडले, आणि घराबाहेर पडल्यानंतर त्यांनी एवढं सगळं ऐश्वर्य सोडून त्यागाचं जीवन जगले. अक्षरशः सगळ्या गावामध्ये फिरून त्यांनी सगळ्यांना शांततेचा संदेश दिला. आणि दुःख म्हणजे काय हे त्यांनी कशामुळे समजलं, तर मौन धरल्यामुळे समजलं. त्यांना मौन अभिप्रेत होतं. ते किती दिवस तरी मौन करत होते आणि त्या विचार करत होते दुःख हे कशामुळे येतं, तर त्यांना हे दुःख समजलं ते मौनमुळं. म्हणूनच आज आपण इथे सगळ्या महिलांनी इथे मौन अगोदर धरलेलं होतं आणि नंतर आपल्याला धम्मचारी मागाडे यांनी पण त्रिशरण पंचशील दिलं आणि गौतम बुद्धांना हे मौन प्राप्त, जे ज्ञान प्राप्त झालं ते मौनामुळेच झालं. आणि अशा या तथागत गौतम बुद्धांना मी खरोखरच त्यांच्या जयंतीनिमित्ताने कोटी कोटी वंदन करते. आणि दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे आत्ताच माझे धम्ममित्र मागाडे साहेबांनी सांगितलेलं आहे की मला जे पद मिळालंय ते मी खरंच सगळ्यांच्या महिला भगिनींच्यामुळे मिळालेलं आहे. म्हणजे मी एकटीच नसून तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आहात. मी एकटीच महिला नाही तर तुम्ही सगळे त्या माझ्याबरोबर आहेत, तुम्हाला सुद्धा ते पद मिळालेलं आहे. मी सुद्धा अशी म्हणजे ग्वाही देते. आणि कशामुळे मिळाला तर बघा, आज आपण पाहतो भीमा कोरेगावला 1 जानेवारीला आपण जय भीम जय भीम म्हणत जातो भीमा कोरेगावला. ते भीमा कोरेगाव विजयस्तंभ तो आज आपल्या हाता म्हणजे आपल्या जवळ म्हणजे आपल्या ताब्यात नाही आहे, तर तो हिंदूंच्या ताब्यात आहे. आणि जेव्हा आपण जातो तिथे तेव्हा आपल्याला त्यांची परवानगी घ्यावी लागती आणि परवानगी घेतल्यानंतरच आपल्याला तिथं वंदन करावं लागतं. तर आपल्या दादाभाऊ अभंग हे गेले 15-20 वर्ष आपल्या न्यायालयीन लढा लढतात की ते भीमा कोरेगाव कुणाच्या हातामध्ये पाहिजे, तर आपल्या ताब्यात यायला पाहिजे, म्हणून त्यांनी एकटेच लढतात. मग त्यांना वाटलं की कुठेतरी आपली संघटना पाहिजे आणि त्या संघटनेमध्ये महिलांचा देखील सहभाग झाला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक महिला अध्यक्ष नेमली आणि महिला अध्यक्षा नेमली आणि त्या महिला अध्यक्षाचं पद अहमदनगर जिल्ह्याचं म्हणजे अहिल्यानगरचं पद मला दिलंय. त्याच्यामुळं मी खूप त्यांची ऋणी आहे आणि त्यांची ऋणी असल्यामुळे तुपल्या आपल्या सगळ्या उपासकांची, सगळ्या कार्यकर्त्यांची मी ऋणी आहे. आणि खरोखरच आपण दादाभाऊ अभंग यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहावं हीच मी तुम्हाला म्हणजे सांगते आणि माझ्या भावना तुमच्यासमोर मांडल्यात, तुम्ही मला ऐकून घेतलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही सगळे आलात, धन्यवाद. जय भीम, जय भारत.
महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उद्या साजरी होत आहे. विश्वभरात ही जयंती साजरी होत असताना भारतात मात्र या बाबतीत निरुत्साह दिसून येतो की जगभरात ज्या व्यक्तीच्या विचारांना मान्यता भेटलेली आहे, सभ्य सत्ता सुखी होंतू, अत्तदीप भव यासारखे ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की प्रत्येक माणूस स्वतःचा दीप स्वतः उजळू शकतो, स्वतः प्रज्वलित होऊन तो काही करू शकतो, असाध्य असं काहीच नाही असं सांगणारा हा तथागत जर चायना, जपान, कोरिया यासारखे देश जर एवढी प्रगती करू शकतात तथागत बुद्धाच्या मार्गावर, तर हा देश जिथं तथागताचा जन्म झाला, सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, तो एका क्षत्रिय परिवारात झाला जन्म, परंतु या देशातला क्षत्रिय सुद्धा मानायला तयार नाही. याचं कारण हे आहे की ह्या धम्मात कुठल्याही प्रकारे अंधश्रद्धेला थारा नाही, कुठल्याही प्रकारे दान दक्षिणा देऊन उदरनिर्वाह करण्याचं साधन या धम्मात कुठेही सांगितलं नाही. त्यामुळे इथल्या तथाकथित लोकांनी हा धर्म नाकारला, हा धम्म नाकारला. याचं मनोमनी वाईट वाटतं की जग एवढं प्रगतशील झालंय आणि चायनासारखा देश अमेरिकेला टक्कर देऊ शकतो फक्त बौद्ध तत्वज्ञानामुळे, परंतु या देशात अजूनही अंधश्रद्धेने पिळून आणि पिंजून काढलेला देश अजूनही मानला जातो. त्याचं एक मनाला दुःख वाटतं, खेद वाटतो. आणि हा क्षत्रिय राजा तथागत भगवान गौतम बुद्ध जगभरात मान्यता भेटूनही या देशातले लोक उपेक्षित आणि वंचित ठेवतात. म्हणूनच महाबोधी बुद्ध विहाराचा प्रश्न अजूनही कोणी मार्गी लावू शकलेला नाही. आज एवढी मोठी घटना पाकिस्तानबरोबर चालू असताना जर कोणता राष्ट्रप्रमुख आपल्या देशाला बुद्ध तत्वज्ञानानुसार तुम्ही चाला आणि हे युद्ध किंवा ह्या गोष्टी थांबवा असं म्हणतो, तर एवढं जग मान्यता प्राप्त झालेला धम्म या देशात फैलावू शकत नाही आणि त्याचं आचरणसुद्धा या देशातले लोक करत नाही. का तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे की बौद्ध धर्म, बौद्ध धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा स्वीकार केला म्हणजे हा अछूत किंवा मागास लोकांनी याचा स्वीकार केला म्हणजे हा धर्म बाटला अशी सुद्धा काही लोकांची धारणा आहे. त्यामुळे एक खेद व्यक्त करून असंख्य या देशवासियांना शुभेच्छा देतो. या तथागताचे विचार असे प्रगतशील राहोत आणि यांचं हे धम्मचक्र असेच जगावर फिरो एवढीच कामना करतो. जय भीम, जय हिंद.
शांतीचा संदेश देणारे दुःखमुक्तीचे मार्गदाता सम्यक संबुद्ध विश्वरत्न भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार आम्हा तुम्हाला माणसाला माणसाची जाण करून देणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे उद्या बौद्ध पौर्णिमा आहे, परंतु एक दिवस अगोदरच भगवान बुद्धांच्या प्रतिरूपासमोर आज आम्ही मेणबत्ती प्रोजित करून त्याचं प्रतीक म्हणून आज आम्ही ते कार्य केलेलं आहे. परंतु उद्या बौद्ध पौर्णिमा आहे आणि उद्या बौद्ध पौर्णिमा असल्यामुळं त्याला आपण जयंतीसुद्धा म्हणतो. जय म्हणजे जय आणि अंती म्हणजे अंती म्हणजे शेवटचा जय प्राप्त केलेला भगवान बुद्धांनी. तर मग भगवान बुद्धांनी कोणावर विजय प्राप्त केलेला आहे? तर भगवान बुद्धांनी वाईट गोष्टींवर म्हणजेच राग, द्वेष, क्रोध, अहंकार, मीपणा यापासून त्यांनी या गोष्टीवर त्यांनी त्याग केला आणि त्या गोष्टीचा त्याग करून त्यांनी मारासारख्या अफाट सैन्याला पराभव केला आणि ज्ञानप्राप्ती करून घेतली. त्या ज्ञानप्राप्तीने त्यांनी जगाला दुःख काय आहे, दुःखाचं कारण आणि त्या दुःखाच्या कारणाचं निवारण म्हणून त्यांनी अष्टांगिक मार्ग या जगाला सांगितलेला आहे की जेणेकरून या दुःखातून मुक्त होता येतं. परंतु जर आम्ही त्या अष्टांगिक मार्गाचा अवलंबन केला तर आम्ही त्या दुःखातून मुक्त होऊ, अशी भगवान बुद्धांनी आम्हाला ती संकल्पना दिलेली आहे. त्याचप्रमाणे पंचशील दिलेला आहे, अष्टशील दिलेला आहे आणि 10 पारमितासुद्धा दिलेल्या आहे. परंतु आमच्या समाजाने जर उद्याची जी जयंती आहे ती जर साजरी करायची असेल तर त्यांनीसुद्धा भगवान बुद्धांना अभिवादन करत असताना त्यांनी आपल्यातले जे काही वाईट गोष्टी आहेत त्याचा त्याग करावा आणि चांगल्या गोष्टींचा स्वीकार करावा, म्हणजे ते खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांना अभिवादन दिल्यासारखं होईल. परंतु आमचा समाज फक्त नावापुरता आणि फोटो काढायलाच भगवान बुद्धांच्या मूर्तीचा आधार घेतो, कारण लोकांना दिसलं पाहिजे की आम्ही बौद्धांचे अनुयायी आहेत. परंतु तसं फोटो काढल्याने कुणी अनुयायी होत नाही, तर ते प्रत्यक्षात शरीराने अनुकरण करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही जर चांगले कुशल कर्म केले आणि चांगल्या विचारांना स्वीकार केला तर आमच्यामध्ये ते परिवर्तन होईल आणि आम्हीसुद्धा प्रत्येकाशी मैत्री भावनाने, करुणाने आणि क्षमाशीलतेने वागू की जेणेकरून सर्वजण आमच्याशी मैत्री भावनेने वागतील आणि त्यामुळं जे द्वेष आहे, राग आहे, क्रोध आहे, अहंकार आहे, मीपणा आहे या गोष्टीचा संपुष्टात येतील. आणि भगवान बुद्धांचा धम्म जो आहे तो मानवतावादी आहे. इथं कुठलाही भेदभाव नाही, सर्वांना समानता आहे, कुठल्याही प्रकारचं कर्मकांड नाही, दैवी पूजा नाही किंवा वैकल्प नाही की जेणेकरून भगवान बुद्धांनी कुठल्याही प्रकारची भीती दाखवलेली नाही का जर तुम्ही मला माझी पूजा अर्चा नाही केली तर मी तुम्हाला म्हणजे थोडक्यात नरकामध्ये जागा देईल किंवा असं तसं काही नाही आहे. भगवान बुद्ध म्हणले तुम्ही स्वतःचेच शिल्पकार आहात, आत्मदीप भव म्हणजे स्वतः स्वयं प्रकाशित व्हा. आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. म्हणून भगवान बुद्धांच्या या तत्वाला आपण मान्यता देऊन त्याप्रमाणे आचरण केलं तर आपण नक्कीच आपल्या जीवनामध्ये भरभराटी करू आणि पंचशिलाचं पालन केलं तर आपली उन्नती होईल. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की उद्या बौद्ध पौर्णिमा आहे, त्या बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्यातले वाईट विचार नष्ट करावे आणि चांगल्या विचारांना जागा द्यावे की म्हणजे ते भगवान बुद्धांना तुम्ही अभिवादन केल्याचं सार्थ होईल. आणि त्याचप्रमाणे आमचे आज भीमा कोरेगाव बचाव समितीचे जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगीताताई घोडकेंना जे अध्यक्षपद प्राप्त झालेलं आहे त्याबद्दल मी त्यांना खूप खूप माझ्या महागडे परिवाराकडून, भारतीय बौद्ध महासभेकडून, भिंगारच्या सिद्धार्थ बुद्ध विहार पंचमंडळाकडून त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांनी असंच पुढं वाव घ्यावी आणि महिलांना एकत्र करून जास्तीत जास्त ती संघटना जशी कशी मोठी होईल त्याचा बी त्यांनी विचार करावा आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव जेव्हा ते आम्हाला बोलवतील तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. आणि मी एवढं बोलून माझे शब्द थांबवतो. जय भीम.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना क्रांतिकारी जय भीम. आणि सर्वप्रथम मी सर्वांना इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनींना व अखिल भारतीय सगळ्यांना मी ह्या डॉक्टर भगवान गौतम बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा मंगल कामना व शुभेच्छा देते. आज आपण इथे भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगाला ज्याने पहिल्यांदा लोकशाही गणतंत्राचा विचार देणारा महामानव, जगामध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्य, समता आणि न्यायाचा विचार देणारा महामानव, जगामध्ये पहिल्यांदा मानवी मानसशास्त्राचा परिपूर्ण विचार देणारा महामानव अर्थात सिद्धार्थ बुद्ध. या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं मी सगळ्यांचं इथे मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ह्या रमाई महिला मंडळाच्या एक सभासद संगीता घोडके यांना भीमा कोरेगाव बचाव समितीच्या जिल्हा अध्यक्षपदी, अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षपदी अध्यक्षपद दिल्याबद्दल मी आमच्या सर्व भिंगारवासियातर्फे, पंचशील नगरतर्फे तिचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करते. आणि खरोखर भगवान बुद्धाच्या जयंतीनिमित्तानं सांगायचं झालं तर भगवान बुद्धाने ह्या विश्वाला शांतीचा संदेश दिला. भगवान बुद्धांच्या तत्वानुसार आणि जर आचरणानुसार सर्व भारतीयांनी जर आपले विचार मांडणे, वागण्याचा प्रयत्न केला आणि बुद्ध धर्माचं आचरण करून आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर खरोखर ह्या भारतामध्येच नव्हे तर देशामध्ये युद्ध हा प्रकार कधीच होणार नाही. कारण म्हटलेलंच आहे की हा बुद्धाचा देश असल्यामुळं युद्ध नकोय, बुद्ध हवाय. आणि प्रत्येकाने जर भगवंताच्या तत्वांचा, विचारांचा आणि त्यांनी केलेल्या त्यागाचा जर विचार करून जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर भारत सुखी, समृद्धी आणि प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या मंगलप्रसंगी कामना करते. तेव्हा प्रत्येकाने धम्माच्या तत्वावर चालणं, भगवंताचे विचार आचरणात आणणं आणि त्यांच्या विचारानुसारच पुढचं पाऊल टाकणं हे जीवनाचं खरं सार आहे असं सांगू इच्छिते. आणि पुन्हा एकदा मी या सर्वांना, सर्व भारतीयांना गौतम बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. उद्या महापुरुषांची आपल्या गौतम बुद्धाची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण आज या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि त्यासाठी आपण हा कार्यक्रम केलेला आहे. आणि उद्या सांगण्यासाठी मी एवढ्यासाठी उभा आहे की उद्या सायंकाळी 4 वाजता आम्ही रॅलीने आंबेडकर कॉलनीतून एकत्र येऊन या ठिकाणी सभा घेऊन तिथं याचं विसर्जन करू आणि त्यासाठी सर्व बंधू भगिनींनी आंबेडकर कॉलनीमध्ये एकत्र जमून रॅली काढून आपण इथं एकत्र येऊन सभा संपन्न करू, एवढे सांगण्यासाठी मी उभा राहिलेलो आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. सर्व मातांना माझे त्रिवार वंदन. उद्या भगवान बुद्ध जयंती असल्यामुळे सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि त्या संगीताताईंना पुरस्कार दिल्याबद्दल त्यांचे पण मी अभिनंदन करते. मी भगवान बुद्धाबद्दल दोन शब्द सांगत आहे. भगवान बुद्ध म्हणजे एक शांततेचं प्रतीक आणि त्यांनी काय केलेलं आहे की एक किसा गौतमी नावाची माता, तिचं बाळ सर्पडंक झाल्यामुळं तिचं बाळ गेलेलं असतं आणि ती इतकी औक्साबोक्सी रडत जाते. तिचं भगवान बुद्धाजवळ जाताना कळतं की तिथे एक स्वामी कोणतरी उपदेश देतात म्हणून. तर भगवान बुद्ध तिथे उपदेश देत असतात आपल्या भिक्षूंना आणि मग तिथे गेल्यानंतर ती माता रडते, म्हणते माझ्या एवढ्या बाळाला जिवंत करा, माझं बाळ गेलेलं आहे. भगवान बुद्ध म्हणतात तू काळजी नको करू, तू काय कर, घरोघर जा आणि मीठ मोहऱ्या मला थोडंसं घेऊन ये, मी त्या बाळाला जिवंत करतो. आणि ती त्या आशेने घरोघर गावोगाव फिरते, परंतु तिला कुठे कोणी मीठ मोहऱ्या देत नाही. आणि मग परत ती भगवंताकडे रडत येते आणि म्हणते भगवंत मला कुठेच काही मिळालेलं नाही. भगवंत म्हणतो हे बाळ गेलेलं आहे, तू तुझं मन शांत कर, तुझं मन शांत कर. म्हणजे भगवंताच्या बद्दल ही एक गोष्ट मी सांगितली त्यांच्याबद्दल.